नमस्कार. उद्या 25 जून आहे आणि उद्या 25 जूनसाठी आपण मार्केट कसं असेल ते बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,100 ते 25,120 हा एक रजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 25,120च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 25,100च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टी 56,600चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 56,600च्या वरती गेल्यास कॉल बाय करायचा आहे आणि 56,600च्या खाली आल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्ससाठी लेवल आहे 25 जूनसाठी 82,300चा एक रेजिस्टन्स आहे आणि मार्केट जर उद्या 82,300च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 82,300च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आज आपण मार्केट गॅपडाऊन होणार म्हणून सांगितलं होतं, पण गॅपडाऊन झालं नाही, मार्केट आज गॅपअप ओपन झालं आहे. पण मार्केट कसंही असू दे, मी जरी सांगितलं असेल काही न्यूजचा इम्पॅक्ट असतो, त्यामुळे मार्केट गॅपअप होत असतं. तर अशा कंडिशनमध्ये आपण जी लेवल दिली असते त्या लेवलच्या वरतीच मार्केट ओपन झालं तर आपण कॉल बाय, म्हणजे दोन्हीच्या दोन्ही लेवल दिलेल्या असतात. बायची सुद्धा लेवल दिलेली असते आणि कॉल पुटची सुद्धा लेवल दिली असते, सेलची सुद्धा लेवल दिलेली असते. दोन्हीच्या दोन्ही लेवल ज्यावेळेला मार्केट मी सांगतो त्याच्या विरुद्ध जातं त्यावेळेला जी लेवल आहे त्या लेवलच्या वरतीच ओपन झालं तर मार्केट अपट्रेंडच असतो, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यामुळं थोडंसं नवीन जर असाल तर थोडे दिवस एक 8-15 दिवस मार्केट कसं आहे या मी लेवल दिलेलं आहे त्याप्रमाणे ऑब्झर्वेशन करायचं आहे आणि मग तुम्ही मार्केटमध्ये या पद्धतीने काम करू शकता. आपली नवीन बॅच येणाऱ्या फर्स्ट वीकमध्ये चालू होते 2 जूनसाठी, 2 जुलैपासून त्याचं ॲडमिशन चालू झालेलं आहे. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत त्यामध्ये. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.